जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था डाएट पालघर व शिक्षण विभाग, पंचायत समिती डहाणू यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित तालुकास्तरीय क्षमतावृद्धी प्रशिक्षण अत्यंत खेळीमेळीच्या आणि आनंददायक अशा वातावरणात पार पडले. आज पाचव्या दिवशी सर्वजण या प्रशिक्षणाच्या शेवटच्या टप्प्यावर उभे आहोत आणि या प्रवासातील हा क्षण अत्यंत मोलाचा आहे. या प्रशिक्षणाला यशस्वी करण्यासाठी आपल्या प्रशिक्षकांनी अपार मेहनत घेतली. त्यातील Kiswe sir, Gondhali sir, Shri Chaudhari sir, Shri Tule sir, Kendre sir, Talekar sir, Shinde sir, Malusare sir आणि गावड सर. कुणाची नावं राहिली का?
आणि सर्व.
आणि सर्व. हां, या सर्व प्रशिक्षकांनी आपल्याला केवळ ज्ञान दिलं नाही तर शंकांचे समाधान आणि आपल्याला समृद्ध देखील केलं. तर बघा, यांच्यासाठी मला चार ओळी म्हणाव्याशा वाटतात. पावसाच्या थेंबाने धरती सुगंधित होते आणि सुखावते आणि ज्ञानी प्रशिक्षकाच्या सानिध्याने आपली बुद्धी उजाडते आणि आपल्याला मार्ग देखील सापडतो. असेच आपले प्रशिक्षक आपल्याला लाभलेले. विशेषतः मी किसवे सर आणि मालुसरे सर आणि इथे उपस्थित नाही आहे ते सध्या प्रथमेश सर यांनी आध्यात्मिकतेचा आधार देत आपल्याला अर्थपूर्ण असे उदाहरण देत अगदी सोप्या आणि सहज भाषेत समजावून सांगितले. त्यांच्या या अमूल्य मार्गदर्शनासाठी मी त्यांची कृतज्ञता व्यक्त करते. नंतर आनंददायी प्रशिक्षण अनुभवण्यासाठी टुले सर यांनी वेगवेगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना लक्ष वेधून घेण्यासाठी काही प्रश्नांचा मारा केला. त्याच्यामुळे काय, आम्ही जे झोपलेलो होतो, खरं तर आम्ही ते झोपायला आलेलो नव्हतो, तरी पण आमची त्यांनी झोप मोड केली. अशा प्रश्नांचा त्यांनी बाण सोडला की सगळ्यांना विचार करण्यास भाग पडले. असे आमचे टुले सर. खरं तर त्यांच्या सहज, सोप्या आणि प्रभावी पद्धतीने प्रशिक्षण अधिक अधिक उत्साही आणि ऊर्जावान झाले. तळेकर सर आणि केंद्रे सर यांनीही अभ्यासपूर्वक आणि समृद्ध असे मार्गदर्शन केले. पण आपण प्रशिक्षण घ्यायला आलेलो, आपणही काही कमी नाही म्हणून हे पण आपण त्यांना दाखवून दिलं. तर काय केलं बघा, जटिलातील जटिल असे प्रश्न त्यांना विचारून त्यांचं मस्तिष्क कामाला लावलं. तरीही सरांनी सखोल आणि संयमाने आणि आणि आपल्या अनुभवाच्या जोराने सरांनी शंकांचे निरसन केले. त्यांच्या या अमूल्य मार्गदर्शनासाठी आम्ही महिलाच्या वर्गाने, महिला वर्ग का म्हणते की आज जागतिक महिला दिन आणि मला खेद वाटतो की स्वागत करण्यासाठी कोणत्याही महिलेला पुढे बोलवलेलं नाही.
आज खरं तर महिला दिन होता. हा, माझ्या मनात आलं आणि मला बोलायचं पण होतं.
त्यांचाच आम्हाला सन्मान करायचा म्हणून आम्ही त्यांना बोलवलं.
आता पुढे बघा, मला 2 मिनिट दिले सर.
120 सेकंदाविषयी असतात.
हा, गोंधळी सरांनी तर गटकार्याच्या माध्यमातून आमच्या बुद्धीला आव्हान दिलं, आम्हाला सखोल विचार करण्यास प्रवृत्त केलं. त्यांच्या या प्रभावी मार्गदर्शनासाठी गोंधळी सर, आम्ही महिला वर्गाच्या वतीने कृतज्ञता व्यक्त करतो. प्रशिक्षणार्थी चौधरी सर आणि शिंदे सर हे तर अतिशय शांत आणि असंच वाटलं, मितभाषी वाटले आम्हाला. त्यांनी आम्हाला असं मार्गदर्शन केलं आणि आम्ही आत्मविश्वासाने शिकू शकलो. प्रथमेश सरांचे तर विचारूच नका, त्यांचे प्रभावी मार्गदर्शन तर उल्लेखनीयच होते. त्यांच्या सत्रामध्ये कोणालाही झोप येईल किंवा जांभई येईल असा प्रकार घडलेला नाही. सर, आपण सर्वांनी अनेक, बघा, आपण सर्वांनी अनेक प्रशिक्षण केले, प्रशिक्षण आले, प्रशिक्षण गेले, पण हे प्रशिक्षण अत्यंत असं महत्त्वपूर्ण होतं. मला यातली एक गोष्ट आवडली, ती म्हणजे AIचा वापर करायचा. आणि या AIच्या माध्यमातून आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना हे अध्यापन आकर्षक आणि मनोरंजक देखील वाटेल. आणि हे प्रशिक्षण झालं म्हणून आपण AIचा वापर करायचा असं नाही. मी माझ्या वर्गामध्ये AIचा वापर करते सर, आणि मी करते म्हणून माझे विद्यार्थी सुद्धा AIचा वापर करण्यास शिकले आहेत. आणि महिला वर्गांना सुद्धा मी सांगते, आपल्याला AI बद्दल नसेलही माहीत, पण सांगते छोट्यातली छोटी गोष्ट, व्हॉट्सॲप आपण सगळेजण वापर करतो, पण त्या व्हॉट्सॲपमध्ये तुम्ही बॉटम, सॉरी, टॉपला बघा, मेटा AI, हे माहिती आहे का? याचा वापर आपण केला आहे का? नाही ना. याचा आपण असा साधा सोपा वापर करू शकतो. आपल्या विद्यार्थ्यांना विचारू शकतो की बाळा, तुला कुठलं चित्र पाहिजे असेल तर तू त्या मेटा AIला बोल, मला असं असं चित्र पाहिजे, पांढरी साडी नेसलेली, केसांचा जुळा बांधलेली, बरोबर तसं चित्र येईल. आणि परत तुम्हाला सांगते, माझे मुलं ChatGPT याचा सुद्धा वापर करतात सर, अशा प्रकारे. आणि बघा, मी, हां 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 सर फार घाई करत आहे. नवे शिकू, नवे जाणू, उंच भरारी घेऊ, ज्ञानाच्या या वाटेवर आत्मविश्वासाने नेऊ, प्रशिक्षणाच्या या सरीत ज्ञान फुले फुलवू, उद्याचा उज्ज्वल मार्ग स्वतःसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खुलवू. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. मी पुन्हा एकदा आपल्यासाठी एक सूचना.